तुम्ही खऱ्या अर्थाने, खरं तर आज मला बोलायचं होतं स्टेजवर, परंतु दीपक भाऊ बोलले, ते उपोषण करते, त्यामुळे त्यांचा आपल्याला मान सन्मान ठेवावा लागतो. त्यांच्या पुढे आपल्याला बोलता येत नाही. त्यांनी त्यांची भूमिका मांडली. त्यांची भूमिका थोडीशी शांत संयमी होती, परंतु मी गेल्या पंचवीस वर्षामध्ये संयम सगळं बघितले. हे शांत संयम, शांत संयम, शांत संयम बघूनच आज ही अवस्था आली आहे. आज जालना आहे, त्याच्या अगोदर चौंडी, त्याच्यानंतर लोणंद, परत त्याच्यानंतर बारामती, अशी किती उपोषणं बघितली. उद्या दीपक भाऊचं काय बरं वाईट झालं तर तिथं फक्त सरकार काहीतरी त्यांच्याकडे मदत निधी काहीतरी देणार, काहीतरी त्यांना पाहिजे सरकारकडून मदत जाहीर करण्यात झालं. आता जर का आंदोलन करायचं तर तुम्हाला शपथ आहे मातेची, खरं आरक्षण पाहिजे असेल, आता सगळ्यांनी मिळून डायरेक्ट मुंबई गाठायचं. हे असले छोट्या मोठ्या हे चिल्लर चिल्लर खेळीत आता दम नाही राहिला बिलकुल. आता डाव खेळायचा तर मोठा खेळायचा. आता मुंबई. तुम्हाला पुन्हा मी मराठवाड्यात मी पुन्हा एकदा येणार आहे दोन चार दिवसांनी भेटायला. गावागावातले माझ्या सगळे, मी काय कोण मोठा नेता नाही, मी काय कोण कुठला मोठा अध्यक्ष नाही. मी मी तेवीस वर्ष एकच पद आहे माझ्याकडे, धनगर समाज युवक संघटना प्रदेश अध्यक्ष. याच्या व्यतिरिक्त कुठल्या कुत्र्याच्या पक्षाचं लेबल मी लावून घेतलं नाही. आज पण छाती टोकमध्ये सांगतो, कोणी असेल भाजप, सेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस ते अजून काय असेल फलाना, त्या कोणाची मला काय देणं घेणं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणाच्या बापाला पण मी घाबरत नाही. मी बारामतीमध्ये रोख रोख सुप्रिया सुळेंना तोंडावर बोललेला माणूस, त्यामुळे कोणाची भीडभाड ठेवत नाही. आरक्षणाची जर का आता अंमलबजावणी, आज हजारोनी समाज बांधव आले, सगळे आले, आजूबाजूच्या जिल्ह्यातून तालुक्यातून झाडून आले. आज आपण इथं सगळं भाषण संभाषण ऐकलं, त्यांचे काय प्रोटोकॉल होते, दीपक भाऊ बोलणार होते, दीपक भाऊनी सगळं सांगितलं. पण पुढं काय, पुढं काय करायचं? आठ दिवसांनी तहसीलदारला हजारो निवेदन दिले त्याच्या अगोदर धरणे आंदोलन. अरे जर का आमदारांना एवढी काळजी असती ना तर या मराठवाड्यातले किती आमदार आहेत सगळे आज इथं आले असते कार्यक्रमाला या ठिकाणी. बरोबर ना? मग आपण काय त्यांच्या दारात जाऊन धरणे धरायला आपण काय त्यांची नाव नोकर आहे का? हे गुलाम आहेत त्यांच्या जाऊन घरी जाऊन घरगडी आहे त्यांच्या जाऊन हे करायला. आता कुणाच्या कुणाच्याही दारात यायचं नाही, त्यांना आपल्या दारात बोलवायचं. त्याच पद्धतीने आता आंदोलन करायचं. मुंबईची तारीख तुम्हाला सांगतो मी, त्या दिवशी सगळ्यांनी मुंबईला आपल्याला आंदोलन जाहीर करायचं. आणि मुंबईला येऊन शिंगरोबा धनगर मंदिर या ठिकाणी आपल्याला पुणे मुंबई एक्सप्रेस वे अडवायचा आहे. पचास तर आता सर्वांनी शांततेच्या मार्गाने जावा.